केलेल्या त्या सप्ताहाचं या वर्षीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन कार्यक्रम आज होता. काँग्रेस कार्यकर्ते होते, सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्यांच्यासमोर आज काही आठवणी इथं सांगता आल्या की सोनिया गांधींचा त्याग किती मोठा होता आणि युपीए सरकार चालवण्यामध्ये त्यांची किती महत्त्वाची भूमिका होती, हे याबद्दल मी थोडंसं बोललो. हा कार्यक्रम पुढचे आठ दिवस चालणार आहे. नऊ तारखेला सोनियाजींचा अधिकृत वाढदिवस आहे. मोहनदादांनी भरगच्च कार्यक्रम या सप्ताहामध्ये आयोजित केलेला आहे. आज या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मला निमंत्रित केलं होतं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. काही
बाबा, ईव्हीएमचा विषय तुम्ही आता मांडला. ईव्हीएमच्या संदर्भात निवडणूक आयोगाने काँग्रेसला चर्चा करायला बोलवलंय. कधी जाणार आहात आणि तुम्ही स्वतः असणार आहात का तरी?
नाही नाही बघा, मला त्याबद्दल बोलायचं, मी व्यापक मुद्द्यावर बोलतोय की या निवडणूक प्रक्रियेमध्ये सामान्य जनतेचा विश्वास असला पाहिजे. मग तुम्ही पेपरवर घ्या, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घ्या. आज जगात कुठल्याही देशामध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं मतदान घेतलं जात नाही, हे आपल्याला वास्तव आपल्यासमोर आहे. त्याचं कारण असं आहे की इलेक्ट्रॉनिक पद्धतीमध्ये काही पुरावा शिल्लक राहत नाही. एक बटन दाबलं तर सगळे डेटा इरेज होऊ शकतो, त्यामुळे पुरावा नष्ट करणं सोपं असतं. ते पेपर बॅलेटमध्ये शक्य नसतं. दहा दहा वर्ष तुम्हाला ते सगळं साठवून ठेवता येतं आणि म्हणून अनेक प्रगत राष्ट्रांनी देखील ही पद्धत त्यांना शक्य असताना देखील त्यांनी अंमलात आणलेली नाही. आता काय झालंय की महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीमध्ये आज कुणालाही या निकालाबद्दल विश्वास बसणं अवघड झालेलं आहे. म्हणजे आता जे उमेदवार होते, जे पराभूत झाले त्यांचा विषय सोडा, पण सर्वसामान्य माणसांना मी काही उदाहरणं दिली की जेव्हा आणीबाणीनंतर इंदिरा गांधींच्या विरोधात जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन होतं, ते आंदोलन तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिलं असेल. त्यावेळेला अगदी स्पष्ट अंदाज आला होता की काहीतरी आपलं चुकलंय आणि त्याची शिक्षा आपल्याला जनता देणार आहे, याची जाणीव झाली होती. यावेळेला अशी काहीच जाणीव झाली नाही. प्रत्येक आम्ही आता सात सात निवडणुका लढवलेल्या आहेत. आम्हाला हवा कुठल्या दिशेनं वाहते, आपल्याला काय होतं ते अंदाज चांगल्या प्रकारे येतो. इतकं अनपेक्षित घडेल असं वाटलं नव्हतं आणि त्यामुळं माझा काही आक्षेप कोणावर काही नाहीये. माझा एवढाच प्रश्न इथं आहे की निवडणूक आयोगाची ही जबाबदारी आहे, घटनात्मक जबाबदारी आहे to conduct free and fair elections, पारदर्शक निवडणुका ज्यामध्ये सामान्य मतदारांचा विश्वास असेल अशी यंत्रणा राबवण्याची जबाबदारी घटनेनं निवडणूक आयोगाला दिलेली आहे. आता दुर्दैवानं निवडणूक आयोग देखील मोदींनी स्वतःच्या इच्छेचे निवडणूक आयुक्त नेमलेले आहेत आणि त्यामुळे आता मग जबाबदारी पर्यायानं सरकारची आहे.
आणि ते सरकारने जर केलं नाही त्याकरता मी काही उपाय सुचवलेत, म्हणजे आणखी त्यामध्ये दुसरे उपाय असू शकतील, माझंच करा असं माझं म्हणणं नाही. एक सोपा उपाय आहे की शंभर टक्के व्हीव्हीपॅटची मोजणी करा, कारण त्या चिठ्ठ्या आहेत, त्या चिठ्ठ्या पडताना आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत. त्या चिठ्ठ्यामध्ये काही हेराफेरी व्हायची शक्यता वाटत नाही, कारण ते बंद आहेत पेट्या. तुम्हाला मोजायला काय बिघडतंय? एक सात आठ दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील, महिनाभर लागेल. निकाल लागलेला आहे, सरकार स्थापन होणार आहे, परंतु विश्वास जनतेचा बसेल तर तुम्ही शंभर टक्के व्हीव्हीपॅट मोजले आणि त्याच्यामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये जो आकडा आला ते जर त्यामध्ये काही फरक सापडला नाही तर तो विश्वास बसेल. पण जर फरक सापडला, मोठ्या प्रमाणात फरक सापडला तर मग काहीतरी गडबड आहे हे स्पष्ट होईल. आणि म्हणून आज माझा प्रश्न असा आहे की निवडणूक आयोग हे का करत नाही? तुम्हाला काही लपवायचं आहे का?
बाबा बाबा चोक्कलिंगम जे आहे ना, त्यांनी एक निवेदन सकाळी हे केलेलं आहे की निवडणूक यंत्रणा आणि ईव्हीएम बद्दल अनावश्यक आणि विश्वास निर्माण होणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य करणाऱ्यांची गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल.
अगदी आमचे स्वागत त्याचं करतो, त्यांनी जरूर माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा, हरकत नाही. आज भारतातल्या नागरिकांचा मूलभूत हक्क आहे या देशातली जर लोकशाही टिकवायची असेल तर ती लोकशाहीची सर्व प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे. हा माझा मूलभूत अधिकार आहे. मला कारवाई करायची असेल जरूर करा.
बाबा, सव्वीस तारखेला सभागृहाची मुदत संपली, त्याच्यानंतर आजीवन मुख्यमंत्री म्हणून शिंदे शिंदेना नेमलं. खरं तर राष्ट्रपती राजवट लागू करायला हवी होती, पण घटनाबाह्य पद्धतीनं आजीवन मुख्यमंत्री नेमले जातात, त्याच्यावर महाविकास आघाडी आक्रमक होताना दिसत नाही.
तर हा कायदेशीर मुद्दा, लीगल मुद्दा आहे. मला आठवतं की युपीमध्ये असं सहा महिने सरकार स्थापन झालं नव्हतं निवडणुकीनंतर. अशा घटना आहेत, पण मला वाटतं कायदे तज्ज्ञांनी यावर भाष्य केलं तर अधिक चांगलं होईल. आमच्याही मनात आलं होतं की सव्वीस नंतर राष्ट्रपती लागवड लागायला पाहिजे होती, पण त्यामध्ये मला वाटतं मी बोलण्यापेक्षा कायदे तज्ज्ञांना विचारलं पाहिजे.
त्यात मोहन भागवतांचं जे स्टेटमेंट आहे, त्यांनी सांगितलं समाज जर टिकवायचा असेल तर तीन मुलं हे करावे, त्याच्याबद्दल काय?
दुर्दैवी आहे. आपण आपल्याला माहिती आहे की हम दो हमारे दो कॅम्पेन आपण चालवली, तरी आज भारत हा सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. आज दारिद्र्याची परिस्थिती आपली फार बिकट आहे. आज दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये भारताचा एकशे चाळीसाव्याच्या पुढे क्रमांक आहे. एकशे चाळीस देश आपल्यापेक्षा जास्त समृद्ध आहेत. आणि जरी एका बाजूला आम्ही विकसित राष्ट्र होणार म्हणून घोषणा केल्या तरी वास्तव फार वेगळं आहे. आणि त्यामध्ये अशा प्रकारचे शेवटी मोहन भागवत काय आणि भाजप काय हे फॅसिस्ट विचाराचे लोक आहेत. त्यांची प्रेरणा हिटलर आहे आणि त्यामुळे कोणाला तरी द्वेष करायला त्याला माणूस पाहिजे असतो, व्यक्ती पाहिजे असती, आणि त्याकरता ते <coughs> हेट कॅम्पेन चालू करतात. आता हे नवीनच त्यांनी काढलेलं आहे. मला वाटतं नरेंद्र मोदींनी यावर काहीतरी भाष्य केलं पाहिजे की मोहन भागवतांचे जे विचार आहेत त्याला सरकारची मान्यता आहे का?
एकीकडे शपथविधीची तयारी सुरू आहे, दुसरीकडे राजीव आहोत किंवा माजी मुख्यमंत्री यांच्याकडनं ते नाराज असल्याचं बोललं जाते. सत्ता वाटपामध्ये प्रामुख्यानं गृहमंत्रीपद यावरनं त्यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात आहे. यांच्यामध्ये खरोखरच दिल जमाई झालेली नाही, एक दिलाने काम करतील किंवा नाही, का प्रेशर टॅक्टिस म्हणायचे, तुमचं काय म्हणणं आहे?
आता त्यांच्या पक्षात काय चाललेलं आहे त्याबद्दल बोलणं काही योग्य होणार नाही. मी एका प्रेस वार्तामध्ये मी बोललो होतो की ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीस साली भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने उद्धव ठाकरेंना वागणूक दिली, तशा प्रकारची वागणूक एकनाथ शिंदे यांना मिळणार नाही ही अपेक्षा केली होती, पण ते शेवटी व्हायचं तेच झालं.
याला जोडून भरत गोगावले यांनी असं म्हटलं की एकनाथ शिंदे सत्तेबाहेर सत्तेबाहेर राहून काम करण्यासाठी आग्रही आहेत.
त्यांच्या पक्षाच्या चर्चेमध्ये मी काही बोलू शकणार नाही, तो त्यांचा निर्णय आहे.
त्यांच्या
त्यांना सत्तेत यायचंय नाही यायचंय, कुठलं खातं घ्यायचंय घ्यायचं नाही, तर त्यांचा निर्णय आहे.
काँग्रेस काँग्रेसबद्दल तुम्ही बोलू शकता ना बाबा, आमचं असं म्हणणं आहे किंवा लोकांचं पण असं म्हणणं आहे, ज्या आक्रमक पद्धतीने काँग्रेसने निवडणुका लढवायला पाहिजे होत्या आणि निकालानंतर ज्या आक्रमकतेने उतरायला पाहिजे होत्या या सगळ्या ईव्हीएम विरोधीला, तसं ते दिसत नाही ना नेत्यांच्या ह्याच्यामध्ये.
महाविकास आघाडीमध्ये
तर ते बघा, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय. सी डब्ल्यू सीची बैठक दोन दिवसापूर्वी दिल्लीत झाली, त्याबद्दल काहीतरी तिथून पुढे काहीतरी ते कारवाई करणार आहे तसे त्यांनी सांगितलेलं. आता तो अधिकार हा ए I C सीचा आहे, तो अधिकार एम पी सी सीचा आहे,
महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये गृहमंत्रीपद त्याचप्रमाणे विधिमंडळ अध्यक्षपद विधानसभेचं ते जर शिवसेनेकडे राहिलं असतं तर कदाचित सरकार पडलं नसतं, अशा आशयाचं संजय राऊत म्हणाले सकाळी. तुम्हाला असं वाटतं काय?
त्यावर मी बोलणार नाही. एकदा मी त्याबद्दल बोललो होतो आणि त्याची खूप मला टीका झाली, पण माझे मत मत होतं मी की एकोणीसशे नव्याण्णव साली विलासरावजी देशमुख यांच्याकडे गृहमंत्रीपद असतं तर काही घटना घडल्या असत्या, त्याबद्दल मी खूप अडचणीत आलो होतो, पण हे माझं प्रामाणिक मत आहे.
तुम्ही बाबा आढावांना भेटलात. बाबा आढावांचं म्हणणं होतं की परकीय शक्ती आणि परकीय पैसा हे ईव्हीएम हॅक करणं किंवा निवडणुकीतले गैरप्रकार आहेत त्यासाठी वापरले गेले. अदानींचंही त्यांनी नाव घेतलं. तुमचं
काय असं आहे की बाबा आढावांनी जे वक्तव्य केले तर त्याला माझ्याकडे काही ठोस पुरावा नाही की त्यांनी ईव्हीएम च्यामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये काही पैसा पुरवला हे माहिती आहे सगळ्यांना, कंटेनरनी पैसा आला, गुजरातमधून आला, पण निवडणूक प्रक्रियेमध्ये काही केले का याचा पुरावा मिळाला तर चांगली गोष्ट आहे. पण एक महत्वाची गोष्ट आहे, अमेरिकेमध्ये फॉरेन करप्शन ऍक्ट नावाचा कायदा आहे. अमेरिकेच्या कुठल्याही नागरिकांनी परदेशामध्ये जाऊन परदेशी मंत्र्यांना किंवा अधिकाऱ्यांना लाच दिली तर तो अमेरिकेत गुन्हा ठरतो. त्या कायद्याखाली अदानींच्यावर भ्रष्टाचाराचा गुन्हा अमेरिकेत दाखल झालेला आहे. कारण त्याचा आरोप असा आहे की अदानींनी भारतातली कॉन्ट्रॅक्ट मिळवण्याकरता काही अ ब क व्यक्तींना लाच दिली आणि त्या लोकांची नावं सरकारकडे आहेत, ते Public servant one, public servant two असं म्हणतात की नावं जाहीर करत नाही. तर अमेरिकेला भारतात भ्रष्टाचार केला अदानींनी हे त्यांना त्यांनी शोधून काढलं, पण भारत सरकारला त्याच्याबद्दल काहीच घेणं देणं नाही. आपल्या देशामध्ये देखील प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट आहे, भ्रष्टाचार विरोधी कायदा आहे. म्हणजे अमेरिकेत तो भ्रष्टाचार ठरतो आणि फक्त अदानी हे तिथं त्यांनी पैसा तिथं गोळा केलेला आहे म्हणून त्याच्यावर कायदा आहे. ते अमेरिकेचे नागरिक नाहीत तरीही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि अटक वॉरंट काढलेलं आहे. तरी आपलं सरकार शांत बसलेलं आहे.
अदानींच्या संदर्भात असे प्रश्न याआधी देखील उपस्थित झालेले आहेत. वर्ष दीड वर्षापूर्वी देखील त्यांच्यावरती कारवाईच्या स्वरूपाच्या बातम्या होत्या. त्यावेळी मात्र शरद पवार साहेबांनी स्वतः त्यांची पाठराखण केली होती की उद्योजक उद्योजकांचं खच्चीकरण देशात होता कामा नये.
ते त्यांनी काय काय बोललेत काय किंवा काल काहीतरी लेख आलाय सकाळमध्ये, आता दादा सांगत होते, मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, वैयक्तिक मत असू शकतात. पण प्रश्न असा आहे की अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये अदानींना अटक वॉरंट निघालेले, कारण अदानींनी भारतात ऑर्डर मिळवण्याकरता भ्रष्टाचार केला, म्हणजे दोन हजार कोटीची लाच दिली असा आरोप आहे. भारत सरकारला त्याचं काहीच घेणं देणं नसेल तर मग आश्चर्य आहे
तर तुम्ही फॉर्मर चीफ जस्टिस चंद्रचूड यांच्याबद्दल आता बोलताना डिसअपॉइंटमेंट केली, तर अँटी डिफेक्शन लॉच्या बाबतीमध्ये जर का एनसीपी आणि शिवसेनेच्या बाबतीत सहमत निर्णय झाला असता तर आता चित्र वेगळं असेल.
निश्चितच. आणि त्यामुळे मला वाटतं की ही he did a great disservice to the Indian democracy. भारतीय लोकशाही बळकट करण्याकरता त्यांना संधी होती, पण त्यांनी ती वापरली नाही. अनेक चांगले निर्णय घेतले, खूप त्यांनी काम केलं असं त्यांनी काल म्हटलेलं आहे की आम्ही खूप काम केलं आणि खूप निर्णय घेतले, पण सर्वात महत्वाचा निर्णय या देशातली लोकशाही टिकणार आहे का नाही त्याबद्दलचा निर्णय घ्यायचा तुम्ही टाळलं आणि एक बेकायदेशीर सरकार महाराष्ट्रामध्ये चालू दिलं, याची जबाबदारी कोणीतरी घ्यावी लागेल.
राहुल गांधींबद्दल आज पुणे कोर्टामध्ये सुनावणी झाली, त्यांना समन्स पाठवलं होतं. लंडनमधल्या कार्यक्रमात सावरकरांबद्दल राहुल गांधी जे बोलले, सातशे सावरकरांनी जी याचिका दाखल केली मानहानीची, त्यात राहुल गांधींनी आज येणार ते आले, तर याबद्दल काय?
ही न्याय प्रक्रिया आहे, त्याच्या वकिलांनी सल्ला दिला असेल त्यांना, त्यामुळे त्याबद्दल ते निर्णय घेतील.
भाऊ, कराडच्या निकालासंदर्भात तुम्ही तुमचे सेव्हन्टीन फॉर्म, तुमचे पोलिंग एजंट याचं काही टॅली केलेलं आहे शिक्षण निकालावर?
नाही, सेव्हन्टीन फॉर्म आम्ही सगळे गोळा केलेले आहेत आणि त्यामुळं मला आश्चर्याचा धक्का बसलाय. परंतु सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलाय की तुम्ही पैसे भरून काही बूथची पाच टक्के बूथची तुम्ही पाहणी करू शकता, ते मला मान्य नाही. आणि मला जी माहिती आहे की त्यामध्ये ते पेट्या घेणार, त्यातले डेटा इरेज करणार, नंतर मॉक पोल करणार, त्याला काही अर्थ नाही. माझी मागणी आजही आहे की शंभर टक्के व्हीव्हीपॅटची मोजणी करा. माझा एक व्हिडिओ व्हायरल होतोय दोन हजार एकोणीसचा, त्यामध्ये मी स्पष्ट म्हटलेलं आहे हॅकिंगमध्ये आणि त्यामध्ये यंत्रामध्ये काहीतरी गडबड करण्यामध्ये फरक आहे. हॅकिंग म्हणजे काय की निवडणूक झाली, मशीन्स गोडाऊनमध्ये ठेवले, त्या मशीनना आपल्याला बाहेरून काही सिग्नल पाठवून वगैरे त्यामध्ये आकडे बदलता येतात का, तर ते शक्य नाही असं मी त्यावेळेला बोललो होतो. कारण मला माहिती आहे की त्यामध्ये रेडिओ चिप नाही आहे आणि त्यामुळं संदेशाची आदान प्रदान करणे शक्य नाही आहे, म्हणून हॅकिंग होणार नाही. पण मुळातच त्या यंत्रामध्ये काही त्याला सॉफ्टवेअर लँग्वेज वर्म म्हणतात, वर्म हा शब्द आहे की तिथं असा एक गुप्त कोड ठेवला असेल तर तो आम्हाला माहित नाही. म्हणून माझी मागणी अशी आहे, दोन मागण्या मी केल्यात. एक तर शंभर टक्के व्हीव्हीपॅटची मोजणी करा, शंभर टक्के. पूर्वी पन्नास वगैरे म्हणत होतो, आता माझं म्हणणं शंभर टक्के करा, काही बिघडत नाही. आणि दुसरी मागणी अशी आहे की तुम्हाला खरंच या यंत्रणेवर विश्वास असेल, भारत जगातलं एक प्रगत राष्ट्र म्हणायचं असेल तर तुम्ही दहा वीस मशीन्स आम्हाला काढून द्या सगळे. एक आंतरराष्ट्रीय ज्युरी तज्ज्ञांची, I I टीचे प्रोफेसर असतील, तिथं अमेरिकन युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर असतील, जर्मनीमधले, इंग्लंडमधले असतील, या सगळ्यांचे आंतरराष्ट्रीय ज्युरीच्या हातात सगळ्या द्या. त्यांना सर्किट डायग्राम दिला पाहिजे, त्यांना त्या चिपमधला सॉफ्टवेअरचा सोर्स कोड दिला पाहिजे आणि त्यामध्ये काही गुप्त कोड काय लिहिलेले हे त्यांना विश्वास बसला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं ही यंत्रणा पारदर्शक आहे, आमचा विश्वास आहे. दोन मागण्या, शंभर टक्के मोजणी करा व्हीव्हीपॅटची, किंवा मग तुम्ही एका आंतरराष्ट्रीय ज्युरीकडून याला व्हेरीफाय करून घ्या. दोन्ही गोष्टी होतील असं मला वाटत.
बाबा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आता. महाविकास आघाडी भूमिका काय असेल?
आम्ही लढणार ताकदीनं. बघा, पराभव झाला तरी पण आम्ही काय गर्भगळीत होऊन घरी बसणार नाही. आमच्या ताकदीमुळं ताकदीने आम्ही लढणार आहे. अडचणी येणार आहे मला माहिती आहे, पण हा विचार जो आहे, फुले शाहू आंबेडकरी विचार, समतेचा विचार, न्यायाचा विचार, त्या संविधानामध्ये मांडलेले विचार आहेत, ते आता नष्ट करायचा प्रयत्न चाललाय. आज ईव्हीएम मध्ये जर गडबड झाली असेल तर लोकशाही संपली. आज ज्या प्रकारे पैशाचा वापर झाला याला आपण लोकशाही म्हणायचं का? आज प्रश्न असा आहे की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे का लोकशाहीचा सांगाडा फक्त आहे? आज रशियामध्ये पण लोकशाही आहे, तिथं नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के मतं मिळतात, तशीच लोकशाही झालेली आहे. आपण जवळजवळ त्या दिशेने चाललेलो आहे.
निवडणुकीच्या निकालानंतर जे काँग्रेसच्या जी बैठक झाली त्याच्यामध्ये खरगे जे होते त्यांनी प्रामुख्यानं एका बाजूला या मशीन बद्दल चर्चा होत असताना काँग्रेस अंतर्गत जी होत आहे किंवा त्याविषयी देखील त्यांनी त्या नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जाते. काय नेमकं
आता मी त्या बैठकीमध्ये नव्हतो, मी काही वर्किंग कमिटीचा सदस्य नाही आहे, त्यामुळे जे होते सदस्य त्यांनी बैठकीमध्ये उपस्थित होते त्यांना विचारा.
बाबा, आधी पुण्यातल्या पुण्यातल्या काही पदाधिकाऱ्यांनी पुण्यात लक्ष घाला असं तुम्हाला सांगितलेलं
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य
नाही नाही बिलकुल नाही.
आहे.
मी या कार्यक्रमाकरता आलेलो आहे. जुने मित्र सगळे भेटले, उमेदवार जवळजवळ सगळे भेटले आणि त्यामुळे एक आमचा घरगुती हा कार्यक्रम आहे, दरवर्षी होतो कार्यक्रम, त्यामुळे काही पक्षाचा आणि निवडणुकीचा आढावा घ्यायला मी काय आलेलो
बाबा नाना
बाबा स्थानिक
आपने निर्णय घेतला वेगळं
पटोले
स्वराज्याच्या निवडणुका
लढणं,
बाबा नाना पटोले संघाचं काम करतात
स्थानिक
नाही.
अशा पद्धतीचा
वैयक्तिक मला प्रश्न विचारू नका.
स्थानिक स्वराज्य
आपने निर्णय घेतला वेगळं लढण्याचा दिल्लीत.
तो त्यांनी हरियाणामध्ये पण घेतला होता. तो आता इंडिया आघाडीचे नेते चर्चा करतील त्यावर.
बाबा, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्या अशी तुम्ही आग्रह करणार?
अगदी करणार आहे. आता जाहीरपणे सांगतो मी की या निवडणुका बॅलेट पेपरच पुढच्या झाल्या पाहिजेत. सर्व विधानसभा, लोकसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, नंतर या प्रक्रियेवर आमचा विश्वास आता राहिलेला नाही.
या वेळ कमी आहे आता कार्यक्रम त्याला वेळ कमी खूप.
आता तुम्ही चार वर्ष लांबवल्या निवडणुका आणि दोन महिने लांबवा आणि काही वेळ लागत नाही. यंत्रणा आपली खूप सक्षम आहे, फक्त आदेश द्यायची वेळ आहे. शेवटी हा पेपर बॅलेट किंवा इलेक्ट्रॉनिकचा प्रश्न आहे, विश्वासाचा प्रश्न आहे. आज तुम्ही निवडणूक आयोग बदलले नसते, जर शेषन सारखे निवडणूक आयुक्त असेल तरी काही हे झालं नसतं. पण तुम्ही मुळातच जेव्हा निवडणूक आयोग बदलले आणि मोदींनी आणि अमित शहा दोघांनी मिळून जेव्हा निवडणूक आयुक्त नेमले, त्या त्या क्षणापासून आमच्या मनात शंका आहे की या निवडणुका पारदर्शक होणार नाहीत. धन्यवाद.